परंतु आम्हाला आता कुठंतरी शंका वाटू लागलेली आहे की ते मराठा समाजाचे नेते अगर मराठा जातीतच जन्मलेले आहेत का नाही, ही आम्हाला कुठंतरी शंका वाटू लागलेली आहे. आणि ह्या मराठ्यांच्या आरक्षणामध्ये काड्या करण्याचं काम आतापर्यंतच्या ह्या नेत्यांनीच केलेलं आहे की मस्जिदीवरती असाल, मदरशावरती भगवा झेंडा फडकताना कधी पाहिलं नसन, पण ते जरांगे पाटलाच्या माध्यमातून शांततेने आणि त्यांच्या स्वइच्छेने होत आहे.
आम्ही 15,000चा किराणा आतापर्यंत भरलेला आहे. गॅस, सरपण वगैरे सगळे काय आमच्यासोबत आहे. गॅस टाकी आहे, त्याच्यानंतर बॅलर आहे, सगळं काही साबण वगैरे सगळं सोय करून आले. तिथं जर आम्हाला एक महिना जरी वेळ लागला तरी बी आमची राहण्याची व्यवस्था आमच्या गाडीमध्ये व्यवस्था आहे.
आम्हाला वाटत नाहीत, आमचा भ्रम होता, मराठा समाजाचा भ्रम होता की हे मराठ्यांचे नेते आहेत, परंतु आम्हाला कुठंतरी आता शंका वाटत आहे की हे मराठा समाजाचे असतील म्हणून अशी शंका आहे. आणि निश्चित मराठा समाजाचे असते तर ते रस्त्यावरती दिसले आहे, आले असते. हा निश्चित मराठ्यांना पडलेला प्रश्न आहे. त्यांची एखाद्या वेळेस DNA taste करून तपासावं लागेल की खरंच ते मराठ्यांचे आहेत का, आणि ते मराठ्याचे असते तर आज आपल्याला रस्त्यावरती दिसले आहे. तुम्ही आत्ताच सांगितलं की मुस्लिम समुदायाने मराठ्यांची कशी व्यवस्था केलेली आहे. मराठ्यां तुम्ही म्हणले नगरमध्ये, तर ते मराठ्यांची मुस्लिम समुदाय दुसरा समुदाय व्यवस्था करत आहे, पण त्यांनी निश्चित आमच्या बरोबर असायला पाहिजे. आमच्या मताचा आजपर्यंत त्यांनी मराठा मराठा म्हणून उपयोग घेतला, परंतु आम्हाला आता कुठंतरी शंका वाटू लागलेली आहे की ते मराठा समाजाचे नेते अगर मराठा जातीतच जन्मलेले आहेत का नाही, ही आम्हाला कुठेतरी शंका वाटू लागलेली आहे. आणि ह्या मराठ्यांच्या आरक्षणामध्ये काड्या करण्याचं काम आतापर्यंतच्या ह्या नेत्यांनीच केलेलं आहे, त्यामुळं आरक्षण आतापर्यंत भेटू शकलं नाही. हा लढा आजचा नाही, हा लढा 70 वर्षापासूनचा आहे. परंतु खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या मराठ्यांना जी आज जाग आलेली आहे आणि जे दादाच्या पाठीमागं उभा राहिलेले आहेत, त्याचं कारण बी हे सरकारच आहे. कारण की ज्या मराठ्यांनी शांततेच्या मार्गाने आंदोलनाचा मार्ग पत्करला होता, त्या आंदोलनाला गाठबोट लावण्याचं काम ह्या सरकारनेच केलेलं आहे. लाठीचार्ज करून असून मावल्याचे डोके फोडून ह्या सरकारने मराठ्यांना उकसवण्याचं काम केलेलं आहे. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये मराठे हे आटकेपार जसे मराठ्यांनी झेंडे लावले होते, निश्चितच हे आपण महाराष्ट्रातच आहोत. संयमाचा बांध आता तुटलेला, आणखी तुटलेला नाही, याच्या पुढे तुटल्यानंतर संयमाचा बांध तुटायच्या अगोदरच आपण बघत आहात करोडोमध्ये आहेत. संयमाचा बांध तुटल्यानंतर पुन्हा हे जे आग्या मोहळ आहे, हे मोहळ राहिलेलं नाही, हे आग्या मोहळ ज्या वेळेस आपल्यावरती बसन आणि त्यावेळेस आपल्याला कुठं पळावं हे कळणार नाही. संयम तरी किती पाळायला पाहिजे? अरे संयम आजपर्यंत किती वर्ष या ठिकाणी 70 वर्षापासून मराठा समाज हा संयम पाळत आलेला आहे आणि जे संयम पाळत आहेत त्यांना संयमात ठेवायचं काम आणि पुन्हा कुठेतरी निवडणुका झाल्यानंतर ह्याचं त्याच्यावर ढकलायचं, त्यांनी ह्या पक्षाने त्या पक्षावरती ढकलायचं, कायद्याच्या कुठंतरी कचाट्यात अडकलेलं आहे असं म्हणून कुठंतरी तोंडाला पानं पुसण्याचं काम इथून मागं झालेलं आहे. म्हणून आता संयम ठेवणं हे कर्तव्याचं नाही असं जरांगे पाटलांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि गावोगाव असं एक पण गाव नाही की त्या ठिकाणावर वरून कुठंतरी 10 काम होईना माणसं आलेले नाहीत, असं हे गाव महाराष्ट्रामध्ये शिल्लक नाही. मुस्लिम समाजाच्या लक्षात आलेलं आहे की बाबा जरासा मराठा समाज आहे, मुस्लिम समाज बी तसाच महाराष्ट्रामध्ये आहे. मराठा समाजाने मुस्लिम समाजाला हे राजकीय हेतूच्या माध्यमातून हिंदू मुस्लिम मराठा मुस्लिम असं षडयंत्र करण्याचं काम राजकीय हेतूने प्रेरित होतं. पण मुस्लिम समाजाच्या पण लक्षात आलेलं आहे जरांगे पाटलासारखा योद्धा हा निश्चितच मराठ्याला न्याय देईन आणि येणाऱ्या काळामध्ये मुस्लिम समाजाच्या पाठीमागे पण उभा राहीन. आपण आजपर्यंत पाहिलं नसेल की मस्जिदीवरती असेल मदरशावरती भगवा झेंडा फडकताना कधी पाहिलं नसेल, पण ते जरांगे पाटलाच्या माध्यमातून शांततेने आणि त्यांच्या स्वइच्छेने होत आहे. हा इशारा सरकारने निश्चितपणाने समजून घेतला पाहिजे. आणि येणाऱ्या काळात जो संघर्ष अटळ आहे, म्हणजे संघर्ष म्हणजे राजकीय संघर्ष त्यांचा असेल, येणाऱ्या काळामध्ये त्यांचं पानिपत झाल्याशिवाय त्यांना घरी बसावं लागेल हे निश्चित त्यांनी ध्यानीमनी ठेवावं. हे बिळातून बाहेर हे पण येऊन दिले जाणार नाहीत. हे ह्या जरांगे पाटलाच्या माध्यमातून गुणरत्न सदावर्तेला इशारा देण्याचं काम आज मराठा समाज करत आहे.
आम्हाला सगळं बघायचं ना.
त्यांची आता कुठंतरी पाठीमागं सनद त्यांची रद्द केलेली होती. म्हणजे हा वकील आहे ते इंग्रजीमध्ये म्हणतात लॉयर म्हणतात आणि त्यालाच अनुसरून लायर एक असतो म्हणजे खोटारडा, तो लॉयर नसून लायर आहे हे ह्या माध्यमातून मी सांगू शकतो. समाजाला ह्या ठिकाणी आव्हान आहे, आव्हान करण्याची गरज आता आव्हान करण्याची समाजाला गरजच राहिली नाही. खऱ्या अर्थाने जे गरजवंत मराठा आहे, म्हणतात ना देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत जावे, देणाऱ्यांनी घेणाऱ्यांनी घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावेत. मराठा समाज आतापर्यंत देणाऱ्याच्या भूमिकेमध्ये होता. मराठा समाज आतापर्यंत मराठा समाजाकड म्हणजे जमीन जुमले भरपूर होते, परंतु कालांतराने मराठा समाजाने ह्या ठिकाणी तशी दानत वृत्ती मराठा समाजामध्ये पण होती. तुम्ही शाळा कॉलेजेस असतील, कुठं काय सिलिंग कायदा असेल, कुठं काही दानधर्म करायचा असेल तर उघड हाताने मराठ्यांनी हे दान केलेलं आहे.
सिलिंग कायदा असेल, सिलिंग कायद्यामध्ये आपल्या जमिनी घेतले.
परंतु ज्यावेळेस मराठा समाजावरती कुठंतरी आज ह्या ठिकाणी आपल्या लेकराबाळाला जगवण्याची, आपल्या लेकराबाळांना शिक्षण देण्याची पाळी ह्या ठिकाणी आली आणि अडचणीत येत आहे, तर दुसऱ्या समाजाला ही अशी विनंती आहे की ह्या समाजाने ह्या मराठा समाजाला कुठंतरी आपल्या भावाला आपल्या प्रवाहात घेण्याचं काम केलं पाहिजे आणि इथून मागं जे मराठा समाजाने उपकार केले आहेत त्याची उतराई कुठंतरी व्हायला पाहिजे. पण त्यांच्या ध्यानात येत नसेल तर ह्या ठिकाणी आमच्या हक्काचं ते आम्ही पदरात जरांगे पाटलाच्या माध्यमातून पाडून घेणार आहोतच. हे ह्या ठिकाणी त्यांना इशारा असेल.
गुणरत्न सदावर्ते, पुन्हा छगन भुजबळ, हे जे लोक आहेत, सर्वसामान्य जे समाज आहे, OBC समाज, तेली, माळी, कोळी, इतर हे जे समाज आहे, या ग्राउंड लेवलच्या सगळ्या समाजाचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे. पण हे 5-50 लोक आहेत जे ज्यांना पैशाचा माज आहे, हे विरोध करणारे, त्यांना फक्त मराठा आरक्षणाला विरोध करायचा आहे. कशासाठी? फक्त प्रसिद्धीसाठी. बाकी सर्वसामान्य ग्राउंड लेवलचा इतर जे समाज आहे, आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाने मोठ्या भावाची भूमिका बजावलेली आहे, मोठ्या भावासारखं इतर समाजाला सांभाळून घेतलेले आहे. मग ज्यावेळेस मराठा समाजाला देण्याची वेळ आली त्यावेळेस इतर समाजाचं, कोणत्याही समाजाचं पोट दुखू नये, कारण की मराठा समाजाची ॲक्च्युअल परिस्थिती तशी आहे, शिक्षणामध्ये मागे, सामाजिकदृष्ट्या मागे. मग ज्यावेळेस आम्ही आमचा हक्क मागतोय तर इतर समाजाचं पोट दुखण्याचं कारण नाही आहे.
आम्ही वडवणी तालुका, जिल्हा बीड जिल्हा, चिंचाळा या गावातून आलेलो आहे. वेळोवेळी जागोजागी आम्हाला जेवायला घरोघरचे घरचं जेवण बनवून आणून देत आहेत. तसंच पाण्याची व्यवस्था आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, तसेच आंघोळीची सुद्धा सोय आहे. आतापर्यंत कसलीही गैरसोय झालेली नाही आणि इथून पुढेही होणार नाही. निश्चितच हा लढा आम्ही यशस्वी करून दाखवू. आम्ही 15,000चा किराणा आतापर्यंत भरलेला आहे. गॅस, सरपण वगैरे सगळे काय आमच्यासोबत आहे. गॅस टाकी आहे, त्याच्यानंतर बॅलर आहे, सगळं काही साबण वगैरे सगळं सोय करून आले आहे. तिथं.